भिगवण येथील राशीन रोडवर ठेकेदाराच्या आडमुठेपणामुळे डिकसळ येथे 2 तास वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. राशीन रोडवरती डिकसळ तालुका इंदापूर येथे आज दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास ठेकेदाराच्या आडमुठ्या कामाच्या नियोजनामुळे आणि रस्त्यावरच खड्डे खोदून रस्त्याच्या कडेला मोठमोठे दगड टाकल्यामुळे आज 1 किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळाली. यामुळे प्रवाशांचे अतिशय हाल झालेले दिसून आले. भिगवण पोलिसांना देखील या वाहतूक कोंडीसाठी कसरत करावी लागली. पहा डिकसळ येथील ground report. Babanrao Dhaytonde, star Maharashtra news, Indapur, Pune.